WARDHA जिल्ह्याच्या बहुतांश भागाला रविवारी संध्याकाळी जोरदार पावसाने झोडपले. कारंजा घाडगे तालुक्यातील खडक नदीला आलेल्या पुरातून वाट काढताना मामा भाचा दुचाकीसह पाण्यात पडले. वाहून जाताना झाडांना पकडत चढल्याने दोघेही थोडक्यात बचावले. दोघांनाही महसूल विभाग पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने काही तासांच्या प्रयत्नांनी सुरक्षित रेस्क्यू केले. सोबतच कारंजा तालुक्यात वीज पडून दोन घटनात दोन ठिकाणी जनावरे दगावली. वर्धा जिल्ह्यातील आर्वी कारंजा तालुक्याला जोरदार पावसाने तडाखा दिला. जोरदार पावसाने नदी नाले ओसंडून वाहू लागले. कारंजा घाडगे तालुक्यातील राजनी बोंदरठाणा मार्गावर खडक नदीला पूर आला. कारंजा येथील आठवडी बाजार असल्याने गावातील अनेक नागरिक बाजाराच्या निमित्ताने कारंजा येथे आले होते. बोंदरठाणा येथील मेघराज खवशी आणि त्यांचा भाचा राहुल देवासे हे सुद्धा कारंजा येथे दैनंदिन काम आटोपल्यानंतर गावी परत जात होते. परत जाताना नदीच्या पुलावरून कमी पाणी असल्याने व पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यांनी पुरातून दुचाकी नेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान दुचाकीसह दोघेही वाहत गेले. वाहून जाताना दोघांनीही झाडाला पकडले. दोघांनीही झाडावर बसून जीव वाचविला. जवळपास 2 ते 3 तासांनी दोराच्या सहाय्याने महसूल पोलीस कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या मदतीने दोघांनाही सुरक्षित बाहेर काढले. कारंजा तालुक्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी वीज पडून जनावरे दगावल्याची घटनाही रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली. वीज पडून एक बैल जागीच ठार झाला. हा बैल राजनी येथील दादाराव डोंगरे यांनी शेती कामासाठी आणला होता. दोन बैल पडीत शेत जमिनीत चरत असताना ही घटना घडली. तर दुसरी घटना तालुक्यातीलच काकडा शिवारात घडली. तिथे दिनेश उघडे यांची गाय शेतात चरत असताना वीज पडल्याने ठार झाली. या घटनांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.